नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नाश्त्यासाठीचा खास पदार्थ जो चवीने तिखटही आहे आणि गोडही आहे. आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत जाळीदार surnoli कशी करायची ते.
कोकणातील बरेचसे पदार्थ सौम्य, सात्विक, कमी तेलाचा वापर करून केलेले असतात. तर त्यापैकीच एक म्हणजे surnoli. त्यासाठी लागणारं साहित्य: 2 वाट्या गावठी तांदूळ, 1 ते 1.5 चमचा मेथीचे दाणे. आता हे मेथीचे दाणे आणि गावठी तांदूळ आपण साधारण 4 ते 5 तास भिजत ठेवूया. त्याचप्रमाणे 1 वाटी पोहेही भिजत ठेवूया. आता हे सगळं भिजलेलं मिश्रण आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. लागलंच तर थोडासा पाण्याचा वापर करून याची रवाळ अशी पेस्ट आपण करून घेणार आहोत. आपण पोहेसुद्धा भिजवूनच घेतलेले आहेत. आयत्या वेळेला भिजवू नका, साधारण 3 ते 4 तास जाडे पोहे भिजत ठेवा आणि मग वाटून घ्या. मेथीच्या दाण्यांनी या सुरनोळीला म्हणजेच कोकणी डोशाला खूप छान असा स्वाद येतो. आपण वाटताना ह्यात 2 चमचे दहीही घालणार आहोत. आणि अर्थात कोकणातला पदार्थ असल्यामुळे ओल्या खोबऱ्याशिवाय तो पूर्णच होऊ शकत नाही, त्यामुळे अर्धी वाटी ओलं खोबरंही आपण ह्यात घालून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आता साधारण 7 ते 8 तास आपण हे फर्मेंट व्हायला ठेवून देऊया. साधारण 8 तासांनी पीठ छान फुगतं. हे बघा, असं हाताला हलकं देखील लागतं. आता आपण सुरनोळीचे 2 प्रकार करणार आहोत, एक तिखटाची surnoli आणि एक गोडाची surnoli. त्यामुळे आपण हे पीठ 2 भांड्यांमध्ये काढून घेऊया. सर्वात प्रथम या पिठामध्ये किंचितसं मीठ घालून घेऊया आणि सगळ्यात आधी आपण गोडाच्या सुरनोळीचं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे किंचितशी हळदही घातलेली आहे आणि अर्धा वाटी गूळ घालून घेतेय. बारीक चिरलेला किंवा किसून घेतलेला गूळ तुम्ही ह्यात घालू शकता आणि तो गूळ पूर्णपणे ह्या पिठात विरघळून घ्यायचा आहे.
या सुरनोळीला खूप छान असा रंगही येतो आणि चवही येते. आता हा गूळ विरघळेपर्यंत आपण तिखटाची सुरनोळी करून घेऊया. ऑलरेडी आपण थोडंसं मीठ घालून घेतलेलं होतं. आता त्या मिश्रणात चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि जितपत पातळ हवं त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण पिठात पाणी घालून घेऊया. पीठ जर का व्यवस्थित असेल तर पाण्याची गरज लागणार नाही. आता आपण इथे तवा तापत ठेवलेला आहे. तिखटाच्या सुरनोळीसाठी आपण इथे तेलाचं ग्रीसिंग करून घेऊया आणि एक पळी सुरनोळीचं बॅटर आपण ह्या तव्यावरती घालून घेऊया. हे बघा, त्याला अशी जाळी पडायला लागते. मध्ये मध्ये अशी छान भोकं पडलेली दिसत आहेत. आता आपण झाकण ठेवून छानपैकी शिजवून घेऊया. ही सुरनोळी एकाच बाजूने शिजवली जाते, दुसऱ्या बाजूने आपोआप ती वाफेच्या साहाय्याने शिजली जाते. तर अशा प्रकारे आपली ही तिखटाची सुरनोळी आपण ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करू शकतो. छान अशी मऊ लुसलुशीत आपली ही सुरनोळी तयार झालेली आहे. आता गोडाची सुरनोळी करण्यासाठी आपण इथे तव्याला तुपाचं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे आणि मगाचप्रमाणे एक पळी आपण सुरनोळीचं बॅटर त्यावर घालून घेऊया. त्यालाही छान अशी छिद्र पडतात. परत एकदा आपण झाकण ठेवून एका बाजूने ही सुरनोळी शिजवून घेऊया. वरील बाजू वाफेच्या साहाय्याने आपोआप शिजली जाते. तर छान अशी आपली गोडाची सुरनोळी देखील खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही गोडाची सुरनोळी शक्यतो तुपाबरोबर सर्व करतात. हे बघा, सुंदर असा रंग आलेला आहे. तर अशा आपल्या ह्या गोड आणि तिखट कोकणी सुरनोळ्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. कधीतरी नाश्त्यासाठी म्हणून हा वेगळा प्रकार तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता.
अशा दोन्ही प्रकारच्या सुरनोळ्या तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रियाही आम्हाला कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.